अहिल्या देवी, अहिल्यादेवी होळकरांचा, खंडोजीराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, जागीरदार ताईंचा. लेखिका आहे, रणरागिणी नावाचं अहिल्यादेवीवर उत्तम पुस्तक लिहिलेलं आहे. 15 वर्ष झाले, आता बघून आलो आणि तुम्हाला सांगितलं असं नाही, 15 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. काल रात्री चौंडीच्या देवळात जेवायला होतो, देवा शपथ शांत वाटलं. एखादं माजुरी मेंढरू हिथं आणून कापावं का असं मनात आलं, पण एवढ्या लांब कसं नेणार, त्या देवाची ह्या देवाला कशी ओळख असणार. पण आपण करूया, माकुबाईलाच एवढं काम करायला आपण सांगूया. विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार. यानंतर आपल्या तालुक्याचे लाडके उमेदवार आपल्या समोर बोलणार आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये या बरोबर, तर या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. दारूबंदीचा मोठा अशा प्रकारच्या आंदोलनाचा भाग इथं झाला. आता आमचे धनु शेठ सांगून गेले की अजूनही ठराव मागत्यातच. ती जी ग्रामसेविका नावाची लेक आहे, ती लेक पण खूप अडचणीत आलेली आहे, सारखा तिलाही त्रास होत आहे. दारू वाईट असते. पहिल्या अंकात दारूला माणूस पित असतो, दुसऱ्या अंकात दोघं एकमेकाला पित असतात आणि तिसऱ्या अंकात हा दमलेला असतो. त्यामुळं दारूच माणसाला पित असते. जर दारूच्या अंगात ताकद असती आणि नशा असती तर बाटली नाचली नसती. असं होत नाही. घरादाराची राख रांगोळी करून, साऱ्या वैभवाचा सत्यानाश करून, संसाराची माती करून मंगळसूत्राची होळी करणारी अवलाद म्हणजे दारू आहे. तिला जर तुम्हाला हद्दपार करायचं असेल तर गावचा प्रमुख शहाणा असावा लागतो. गावातल्या माणसानं चांगुलपणाचं राजकारण करावं लागतं. आमच्या गावचे उपसरपंच आपल्याला बोलले, गडी उभान आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा. तुम्हाला बघितल्यावर लोकांना वाटतं एक चांगला माणूस म्हणजे दीपिका पदुकोणनं देखील तुम्हाला हस्तांदोलन करावं.
असा माणूस, गोडवा असलेला माणूस आम्हाला वाटतोय. आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला, निखराची लढाई केली. मंगळसूत्र गळ्यात असलेल्या पातिव्रत्याची लढाई करताना माय माऊल्यानी कळसाचं पाणी आणून देखील देवाची यात्रा साजरी केली. अशा सगळ्या परिस्थितीत पाण्यासाठी आपली लढाई झालेली आहे. आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. या सगळ्या वातावरणात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे जनक म्हणून आपण यशवंतरावजी चव्हाण साहेबांना मानतो. बाबानो, आपल्या सगळ्यांच्या समोर मातृत्वाच्या आई वडिलांच्या साक्षीनं मी आपल्याला सांगू इच्छितो, LLBच्या वर्गात यशवंतरावजी चव्हाण साहेब शिकत होते. शिकत असताना एक हात त्यांचा असा असायचा, जे अनेक पुतळ्यामध्ये तुम्ही असा पाठीमागे हात ठेवलेला आहे, तो त्यांची स्टाईल आहे ती. त्या स्टाईलमध्ये ते असा हात मागे ठेवायचे. तर आईला निरोप पाठवला, आई माझं बरं चाललेलं आहे, परंतु LLBच्या परीक्षेची फी भरायची आहे आणि ती फी भरण्यासाठी 350 रुपये मला लागणार आहेत, असं आईला चिठ्ठी पाठवली. आईनं चिठ्ठी वाचायला लावली आणि त्या दिवसापासून ज्या सावकाराकडे यशवंतराव चव्हाणाची आई बाजरी दळायचं, ज्वारी दळायचं काम करत होती, सावकाराच्या पाटलिनीला, मालकिनीला भेटायला गेली आणि म्हणाली, आजपासून मला रोज एक पायली, आपण रोज मला एक पायली ज्वारी दळायला देताय, उद्यापासून मला एक पायली नाही, मला चार पायल्या दळण दळायला द्या, मी दळते, माझ्या लेकाच्या LLB ला पैसे पाठवायचे. हे आईचं काळीज, बायकोला घेऊन पळून जाणार. अशा परिस्थितीत लेकाला शिकवण्यासाठी चार पायली दळण वाढवलं, ते आईचं नाव आहे, ते माऊलीचं नाव आहे. त्याच्यासाठी आपल्या भागाची ही जमीन, आपला दक्षिण भाग माऊली समजून, आई समजून अनिल सावंतांनी सेवा केलेली आहे. आणि हे आकड्याचं कणीस आता तुमच्या समोर उभं राहून मार्गदर्शन करणार आहे अनिल सावंत.